ठाणे महानगरपालिकेत निवडणुकीनंतर महिलाराज येणार असल्याचे स्पष्ट संकेत आहेत. महिलांकरिता 66 तर पुरुष सदस्यांकरिता 65 जागा असणार आहेत. पुरुषांकरिता असलेल्या खुल्या प्रवर्गातील जागेवर महिला उभ्या राहू शकतात. गेल्या निवडणुकीत काही वॉर्डमधून महिला विजयी झाल्या होत्या. त्यांनी यावेळी पुन्हा खुल्या प्रवर्गाकरिता असलेल्या वॉर्डातून निवडणूक लढवली तर महिला सदस्यांची संख्या 66हून अधिक होईल. या आरक्षित जागांवरून 66 महिला तर 65 पुरुष पालिकेवर निवडून जाणार आहेत. याचाच अर्थ ठाणे महापालिकेवर महिलाराज येणार असल्याचं चित्र आरक्षण सोडतीनंतर स्पष्ट झाले. काही ठिकाणी प्रभागांचं आरक्षण काहीसं बदललं असलं तरी बाजूचा वॉर्ड अनेकांनी आधीपासूनच सज्ज ठेवल्यानं त्यांना याचा फायदा होईल. आरक्षण सोडतीचा फटका शानू पठाण, पूर्वेश सरनाईक, कृष्णा पाटील, देवराम भोईर, सुनील हंडोरे, कविता पाटील अशा दिग्गज माजी नगरसेवकांना बसलाय. आता आपले राजकीय भवितव्य उज्ज्वल राखण्याकरिता त्यांना त्याच प्रभागातील दुसऱ्या वॉर्डात स्वतःचं पुनर्वसन करून घ्यावं लागणार आहे. ओला कंपनीच्या इलेक्ट्रिक गाड्यांच्या बाईक सर्व्हिसिंग संदर्भात उद्भवणाऱ्या विविध समस्यांबाबत आज ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, वाडा आणि इतर ठिकाणाहून आलेल्या त्रस्त नागरिकांनी मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन वागळे येथील सर्व्हिस सेंटरवर शिवसेनेसह धडक दिली. यावेळी स्थानिक माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी ठाणे सर्व्हिस सेंटर कंपनी प्रशासनाला जाब विचारला. यावेळी माजी परिवहन समिती सभापती दशरथ यादव, समाजसेवक सचिन कांबळे तसंच इतर पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संबंधित ओला कंपनी विरोधात नगरसेवक एकनाथ भोईर आणि पदाधिकारी तसंच त्रस्त नागरिकांनी एकत्र येऊन वागळे इस्टेट पोलिसात जाऊन तक्रार दाखल केली आहे. यावेळी एकनाथ भोईर आणि त्रस्त नागरिकांनी प्रसारमाध्यमांसमोर आपली बाजू देखील मांडली.
अनेक नागरिकांच्या तक्रारी माझ्याकडे प्राप्त झाल्या होत्या आणि ओला कंपनी याचा सर्व्हिसिंग सेंटर या ठिकाणी आहे. ओला कंपनी गाड्या देताना अनेक ॲडव्हर्टाईज करते, रोज हजारो गाड्यांची विक्री करते, परंतु सर्व्हिसिंग सेंटरला त्यांना सर्व्हिसिंग दिली जात नाही. अनेक लोक अगदी गाड्याही आतमध्ये घेत नाही त्यांच्या. त्यांना या ठिकाणी गाड्या आतमध्ये आणल्यानंतर ते बाउन्सर त्यांना अडवणूक करतात, त्यांचे मॅनेजर त्यांना उद्धट उत्तरं देतात आणि त्यानंतर सर्व्हिसिंगला सुद्धा अनेक पैसे त्यांच्याकडनं मागले जातात. परंतु या ठिकाणची त्यांचे जी काय सर्व्हिसिंग सेंटर, हजारो गाड्या आज या ठिकाणी आपण पडलेल्या आहेत, आपण पाहतोय. 4-4 महिने ती गाडी त्यांना EMI भरावा लागतो.
कोणी लोनवर गाड्या काढलेल्या असतात, त्यांचा EMI चालू आहे, पण गाडी त्यांना वापरता येत नाही. ही परिस्थिती आहे. अनेक तक्रारी प्राप्त झाल्यानंतर मी या ठिकाणी आलो आणि मग शिवसेनेच्या स्टाईलनी त्यांना आम्ही प्रश्न विचारलेले आहेत आणि आता त्यांच्यावर FIR दाखल करण्यासाठी आम्ही काही जे कस्टमर आहेत, ते ग्राहक आहेत या कंपनीची, त्यांना घेऊन चाललेलो आहोत पोलीस स्टेशनला. त्या ठिकाणी FIR दाखल त्यांच्यावर करणं अपेक्षित आहे. तर या महाराष्ट्रामध्ये चाललेली ही लूट आहे. खरं तर यांचं हेड ऑफिस बँगलोरला आहे आणि बँगलोरला हेड ऑफिस आहे, इकडे ऑपरेट करतात, त्यांचे ॲडव्हर्टाईज होते, अनेक गाड्या विक्री केल्या जातात, पण सर्व्हिसिंग दिली जात नाही. सर्वसामान्यांची लूट नाही आहे का? आज गिरायक परेशान आहेत, अनेक लोक परेशान आहेत. हे चाचा मुंबईवरून आलेले आहेत, हे माझ्याकडे आले, सांगितलं साहेब असं असं आहे, माझी गाडी घेत नाही. परवाच्या दिवशी मी गाडी बनवून घेऊन गेलो शनिवारी आणि परत ती बंद पडली. मी गाडी द्यायला आलो, टुईनकडून गाडी मी आणली, टोचनकडून गाडी आणली, परंतु या ठिकाणी गाडी माझी घेतली जात नाही. म्हणजे अशा प्रकारचे वयस्कर माणसांना सुद्धा त्रास दिला जातो. म्हणजे हा न्याय कुठे चाललेला आहे? आणि अशा प्रकारची जर सर्व्हिसिंग सेंटर, अशा प्रकारच्या कंपनी, लुटारू कंपनी जर असतील तर त्या कंपन्यांना लॉक लागले पाहिजेत असं माझं म्हणणं आहे.
दादा, जे ओला
कारण हे ठाणे जे आहे हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे ठाणे आहे.
जे ग्राहक
हे ठाणे जे आहे हे एकनाथ शिंदे साहेबांचं ठाणे आहे आणि तिथे कदापि आम्ही अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची सर्वसामान्यांबरोबर होणारी फसवणूक सहन करणार नाही.
जे ओला कंपनीची गाडी विकत घेतात, अशा ग्राहकांना काय तुम्ही आवाहन कराल?
ओला कंपनीच्या गाड्या ज्या विकत घेतात नवीन, त्यांना माझा विनंती आहे, आव्हान आहे की बाबा रे, या कंपनी फसवणूक करते, या कंपनीची गाडी विकत घेऊ नका, त्याची सर्व्हिसिंग होत नाहीये. सर्व्हिसिंग ज्यांनी ज्यांनी गाड्या घेतलेल्या आहेत ते बिचारे परेशान आहेत, त्यांच्याशी तुम्ही संवाद साधा आणि त्यांच्या व्यथा ऐकून घ्या आणि मग तुम्ही खरेदी करा, कारण तुमची फसवणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण ओला कंपनीच्या या ज्या गाड्या आहेत या घेऊ नका अशी मी तुम्हाला विनंती करेल कस्टमरला सुद्धा, कारण आपली फसवणूक होणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. अनेक हजारो लोक या ठिकाणी आता या ठिकाणी आहेत, आपण पाहतोय सगळ्यांचा आक्रोश तोच आहे की 3-3 4-4 महिने आम्हाला सर्व्हिसिंग मिळत नाही आणि सर्व्हिसिंग मिळाली तर ती पैसे मागितले जातात डबल टिबल आणि मजबुरी म्हणून आम्हाला ते द्यावा लागतात. आज या चाचाचा तुम्ही इंटरव्ह्यू घ्या, तो सांगेल याच्याबरोबर काय परिस्थिती घडलेली आहे ती. आणि त्यामुळे हे लोक आमच्याकडे आले आणि आल्यानंतर आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या स्टाईलनी त्यांना प्रश्न विचारलेले आहेत.
राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज ठाण्यातील नवीन होत असलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या इमारतीची पाहणी केली.
अत्याधुनिक सुविधा असलेल्या या रुग्णालयाचं लोकार्पण लवकरच पार पडणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. 10 मजली या इमारतीमध्ये एकूण 900 सुपर स्पेशालिटी बेड्स उपलब्ध करून देण्यात आले आहेत. रुग्ण आणि नातेवाईकांच्या सोयीसाठी 7 मजली पार्किंगची सुविधा उभारण्यात आली असून रुग्णालयाच्या छतावर इमर्जन्सी सेवांसाठी हॅलिपॅड देखील तयार करण्यात आला आहे. या पाहणी दरम्यान आरोग्यमंत्री आबिटकर यांनी विविध विभागांचा आढावा घेतला. उपकरणं, वॉर्ड व्यवस्था, ICU आणि रुग्णवाहिका व्यवस्थाही तपासली. मात्र या दौऱ्यात महावितरण विभागातील अधिकारी उपस्थित नसल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली. आम्ही इतक्या मोठ्या कामाची पाहणी करण्यासाठी आलो आहोत आणि तुमच्यातील कोणीच नाही म्हणजे तुम्ही ग्रेट माणसं आहात, असं सांगत त्यांनी अनुपस्थित अधिकाऱ्यांना चांगलंच झापलं. या इमारतीमुळे ठाणे आणि परिसरातील नागरिकांना अत्याधुनिक आरोग्यसेवा उपलब्ध होणार असून रुग्णालय ठाणे जिल्ह्याच्या आरोग्य सेवा केंद्र म्हणून महत्त्वाची भूमिका बजावेल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
ठाण्याचे सुपुत्र, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ज्याच्याकडे बघितलं जाते तो ठाण्याचं सिव्हिल हॉस्पिटल आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. <clears throat> या कामाची गती आदरणीय साहेब मुख्यमंत्री असताना सुरू झाली आणि अतिशय वेगाने हे काम सुरू आहे. काम अंतिम टप्प्यात आहे. आज सुद्धा आरोग्यमंत्री म्हणून मी येथे येत असताना एका महिन्याभरामध्ये याचं लोकार्पण कसं करता येईल, त्यासाठी काय उणीव आहेत, अजूनही किती गतिमान काम करायला पाहिजे, याच उद्देशाने इथं आलोय. ठाणे, पालघर, पलीकडच्या बाजूला रायगड आणि गुजरातला जाणाऱ्या सुद्धा गुजरात बॉर्डरपर्यंतच्या सगळ्या लोकांसाठी हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावं अशी ठाणेकरांची भावना होती, या संपूर्ण परिसरातल्या सर्व नागरिकांची भावना होती. आणि आदरणीय शिंदे साहेबांनी आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभागाचं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हॉस्पिटल अशी ज्याची ओळख होईल अशा पद्धतीचे हॉस्पिटल उभा केले. काम गतीनं सुरू आहे. MSCBचं काम आहे, बाकीचे आणि शेवटच्या टप्प्यातली जी काम आहे त्या सगळ्याची सुद्धा पूर्तता लवकरात लवकर व्हावी याच उद्देशाने आज या ठिकाणी आपण भेट दिली आहे.
हेलिपॅड देखील असणार आहे, त्यामुळे मोठी सुविधा या ठिकाणी आरोग्यासाठी मिळणार आहे.
ठाणे जिल्ह्यातूनच सगळे हायवे जातात. आपण बघितलं असेल, गुजरात हायवे असेल, कोकणला जोडणारा रस्ता असेल, पलीकडे लोणावळ्याकडून तिकडे जाणारे रस्ते असतील, या सगळीकडे जाणाऱ्या रस्त्यांपासून साहजिकच ऍक्सिडेंटच्या वेळेला सुद्धा हेलिपॅड इथं उपलब्ध असावं ही सुद्धा कन्सेप्ट इथल्या सगळ्या ठाणेवासियांची होती. त्यामुळेच हेलिपॅड सुद्धा इथं उभा केलेला आहे आणि मला असं वाटतं की या सगळ्याचा उपयोग भविष्यकाळात सर्व नागरिकांना होणार आहे.
श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने वर्तकनगर येथील श्री साईबाबा मंदिराचा 39वा वर्धापन दिन उत्सव सोहळा मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात संपन्न होत आहे. 3 दिवस चालणाऱ्या या सोहळ्याची सुरुवात बुधवारी 12 नोव्हेंबर रोजी ठाण्याचे आमदार संजय केळकर आणि त्यांच्या पत्नी कमल केळकर यांच्या हस्ते साईबाबांची पूजा अर्चा आणि आरतीनं करण्यात आली. यानंतर उपस्थित साई भक्तांना आमदार केळकर यांच्या हस्ते लाडू प्रसादाचं वितरण करण्यात आलं.
या उत्सवाच्या निमित्तानं माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम वासुदेव नईबागकर यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आलं. त्यांच्या आशीर्वादानं श्री साईनाथ सेवा समितीनं 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. आज पहिल्याच दिवशी सकाळी श्री लक्ष्मीनारायण यज्ञ, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी भजन कीर्तन आणि भक्तिगीतांचे कार्यक्रम, तर अखेरच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 14 नोव्हेंबर रोजी साईबाबांच्या पालखी सोहळ्याचं वर्धापन दिनाचा समारोप होणार आहे. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश नईबागकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी, नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, सहसचिव प्रवीण रोठे, खजिनदार बबन बोबडे, विश्वस्त हरिमाळी, अशोक सुर्वे, अपर्णा जाधव आदींसह कर्मचारी आणि ब्राह्मण वर्ग आणि मंदिर सेवेकरी मेहनत घेत आहेत.
हे वर्धन काय सांगाल?
श्री वर्तकनगर साईनाथ सेवा समितीचा आज दिनांक 12 रोजीपासून 39वा वर्धापन दिनाची आज शुभ सुरुवात झालेली आहे. आज प्रातः सकाळपासूनच 5 वाजल्यापासून आज माननीय आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज पहिले बाबांचे मंगल स्नान झाले, त्यानंतर बाबांची महापूजा आरती झाली. तसेच जवळजवळ येणाऱ्या सर्व भक्तांना जवळजवळ 5 ते 6 लाख लाडू आज प्रसादासाठी तयार केलेले आहेत. ते लाडू आज साहेबांच्या हस्ते आज प्रसाद वाटप चालू झालेले आहे. तसेच आज त्यांनी व त्यांच्या पत्नींनी सपत्नीक पूजा त्यांनी संपन्न करून आज या 39व्या वर्धापन दिनाची सुरुवात केलेली आहे. आत्ताच थोड्या वेळामध्ये आपला 8 वाजता जनकल्याणार्थ लक्ष्मी नारायण याग यज्ञ सुरू होणार आहे. हा याग 14 तारखेला दुपारी 2 वाजता पूर्णाहुती होईल. त्यानंतर दुपारी 4 वाजता वर्तकनगरमध्ये पूर्ण साईबाबांची पादुकांची पालखी मिरवणूक संपूर्ण वर्तकनगर परिसरातून निघून पुन्हा साईबाबा मंदिरामध्ये येईल. या कार्यक्रमासाठी वर्तकनगर साई समितीने वर्तकनगरमध्ये पूर्ण विद्युत रोषणाई तसेच वर्तकनगर येथे महाप्रवेशद्वार केलेले असून साईबाबा मंदिराच्या आवारामध्ये राजमहलचे स्वरूप आणलेले आहे. तसेच होम हवनाचा तसेच भजन कीर्तन गायन असे अनेक धार्मिक कार्यक्रम उपक्रम श्री साईनाथ सेवा समिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बळीभाई नाईबागकर यांचे स्मरण करून या वर्धापनाची आज सुरुवात केलेली आहे.
तर 7 ते 8 भक्तगण येणार आहेत, त्यांचं नियोजन कसं आहे?
आज जवळजवळ या 3 दिवसामध्ये 5 ते 6 लाख भक्तगण जवळजवळ महाराष्ट्रातनं, म्हणजे ठाणे, कल्याण, उल्हासनगर, डोंबिवली अशा प्रकारे इथे जी लोक येणार आहेत त्यांच्यासाठी एक संरक्षणाच्या दृष्टीने सुद्धा आपण वर्तकनगर नाक्यापासून CC कॅमेरे लावलेले आहेत. जे वयोवृद्ध आहेत, लहान मुलं, गरोदर स्त्रिया वगैरे यांच्यासाठी आपण एक वेगळ्या प्रकारची लाईन म्हणजे एक रांग केलेली आहे. असे सर्व प्रकारे नियोजनबद्ध जवळजवळ आपले 60 ते 70 सेवेकरी वर्ग याच्यासाठी आपले साईनाथ सेवा समितीने स्वतःचे सर्व इथले जी व्यवस्था आहे ती पाहणार आहेत. अशा प्रकारे आपण इथे सर्व नियोजन केलेले आहे.
ठाणे काँग्रेसनं काही दिवसांपूर्वी ठाणे महापालिकेच्या शैक्षणिक व्यवस्थेतील असंतोषाला वाचा फोडत शिक्षण विभागाच्या दारात लक्षवेधी आंदोलन छेडलं होतं. काँग्रेसच्या या आंदोलनाची दखल घेत शिक्षण विभागानं कागदी घोडे नाचवून खाजगी शाळांवरील नामफलक मराठीत लावणं तसंच स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिले होते. मात्र अद्याप या आदेशाची अंमलबजावणी ठाणे शहरात झाली नसून शिक्षण विभागाच्या दुर्लक्षाविरोधात काँग्रेसनं आज पुन्हा आंदोलन छेडलं. यावेळी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना काळं फासण्याचा इशारा दिलाय. शालेय विद्यार्थ्यांच्या हक्काची होणारी पायमल्ली, शिक्षणाचा घसरलेला दर्जा, शाळांच्या इमारतींची दयनीय अवस्था यांच्यासह असंख्य प्रश्नांकडे काँग्रेसनं लक्ष वेधलं होतं. परंतु संपूर्ण महापालिका क्षेत्रात शिक्षण विभागाकडे केवळ एकच पर्यवेक्षक असल्यानं आणि यापूर्वीच्या शिक्षण उपायुक्तांनी भरारी पथक नेमण्यासंदर्भात दिलेल्या निर्देशांची तसंच अन्य आदेशांची अंमलबजावणी न झाल्यानं खाजगी शाळांवर नियंत्रणच ठेवता येणार नाही. असं असताना शिक्षण मंडळानं दिखाव्यापुरतं पत्र देऊन आपले हात झटकल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केलाय. तेव्हा शिक्षण विभागातील वाढत्या अनियमितता आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्यानं काँग्रेसला पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावं लागल्याचं यावेळी सांगण्यात आलं. प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे, अर्थतज्ज्ञ विश्वास उटगी, प्रदेश सचिव मधु मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी हातात फलक घेत जोरदार घोषणाबाजी करत महापालिका प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली आहे. शालेय शिक्षण व्यवस्थेतील ढासळलेली गुणवत्ता, विद्यार्थ्यांना आवश्यक सुविधा न मिळणं, शिक्षकांची रिक्त पदं यांच्यासह इतर प्रलंबित मागण्या तातडीनं पूर्ण करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
असतं आणि विद्यार्थी हे देशाचं भवितव्य असतात आणि त्यांचं भवितव्य घडवण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांचा, समाजातील विविध घटकांचं आहे. मग पत्रकार असतील, आम्ही राजकीय संघटना असो, NGO असो, प्रशासकीय अधिकारी असतील आणि विशेषतः शिक्षक असतील, या सर्वांचं आहे. असं असताना आम्ही जवळजवळ जुलै महिन्यापासून काही मागण्यांना जोर लावून धरलेला आहे.
त्या मागण्या आज करतो, उद्या करतो, पूर्ण करतो, अजिबात करण्यात आलेल्या नाहीत. मग त्याच्यामध्ये शिक्षकांची भरती असेल, शिक्षकांची कमतरता असेल, विद्यार्थ्यांना पुरवण्यात येणाऱ्या योजना असतील, योजनांमधील झालेला भ्रष्टाचार असेल. काल परवापर्यंत मी काल या ठिकाणी आलो होतो या शिक्षण मंडळामध्ये, तेव्हा ह्यांनी मागण्या पाठवलेल्याचं म्हणाले. तर मी उपायुक्त मुख्यालय गोदापुरे यांच्याशी चर्चा केली, ते फोनवरती ते मला सांगतात की फाईल प्रोसेसमध्ये आहे. मला सांगा की जर विद्यार्थ्यांच्या बाबतीत विद्यार्थ्यांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळणं गरजेचं आहे, विद्यार्थ्यांचं आरोग्य सांभाळणं गरजेचं आहे, हा सगळा तुमचा आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. शाळेंना ऑडिट करण्याचे आदेश दिले, शाळेंना IIT VGT मधनं ऑडिट करण्याच्या इमारतींना, खाजगी शाळांना म्हणजे महानगरपालिकेच्या शाळेंचा तर धज्जाच उडाला आहे, खाजगी शाळेंना सुद्धा इमारतींना ऑडिट का, तर बाबा सिपेज आहेत, आरोग्य नीट सांभाळलं जात नाही, त्यांच्याकडे टॉयलेट्स नाही आहेत, त्यांच्याकडे लॅबोरेटरी नाही आहेत, त्यांच्याकडे डॉक्टर्स नाही आहेत, तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचं हे दिलं. नंतर मराठीमध्ये नामफलक लावणं हे शासनाचा GR आहे. केरलामध्ये जाल तुम्ही, केरलातच नावं असतात, पंजाबमध्ये जाल पंजाबमध्येच नावं असतात. आपल्या महाराष्ट्रात म्हटलं फक्त मा झालेला आहे.